आई वडिलांची कामं करताना की खेळतच राहता?
करतो ना बाप्पा, मायबाप तर आमचे देवच आहे ना.
मग माझं एक काम कराल?
होय होय महाराज.
नरसू, बाळांनो, जानकीराम सोनाराकडे जाऊन माझ्या चिलमीसाठी थोडं विस्तव आणाल?
होय होय महाराज, आणतो ना.
हो
वय वय महाराज, भिंगरीवाणी जातो आणि भिंगरीवाणी येतो.
जा जा, सांभाळून.
हो हो महाराज.
वय महाराज.
जना काका, जना काका, महाराजाची चिलीम पेटवायची आहे, जरा इस्तव द्या ना.
आता झिंज्या देऊ का उपटून ते हातात? आणि काय रे, तू आता गोसावड्या महाराज दुनियेला चमत्कार दाखवते म्हणे, मग चमत्कारानं पेटून दाखव ना म्हणा आगीले. कळल कळल साऱ्या दुनियाला कळल कोण खोटं आणि कोण खरं ते.
अहो काकू, तुम्ही तरी सांगा ना जना काकांना इस्तीव द्यायला.
मला चिचवच्या पंक्तीची काळजी आणि या गोसावड्याला चिलमीचं घोर. पळा पोट्ट्यो.
जन्या जन्या जन्या, जन्याच्या खाल्ल्या कन्या.
आता पळा बरं इथून, आले मोठा इस्त मागाले. हं.
गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.